नमस्कार, मी तृतीयपंथी टायगर ग्रुप सदस्य आणि राष्ट्रीय दलित पॅंथर बारामती तालुका अध्यक्ष आरतीताई सातारकर. आता ह्या जसे काय बैलगाडी संघटना निर्णय घेते त्यासाठी आम्ही पण त्यांच्यासोबत खंबीरपणे उभे आहोत. आणि ज्या वेळेला ही संघटनेची बैलगाडी शर्यत चालू असते, काही चालू असतं, त्यावेळेला आमचं ह्या जीवावरती उदरनिर्वाह आमचा चालू. बैल मुख्य चित्रात जे काय पळतं त्याच्याबद्दल जे काय वाईट कमेंट जो करतोय, अरे बाळा, निंदकाचं घर असावं शेजारी. तू जेवढा आमच्या मुख्य प्राण्याबद्दल निंदा करशील तेवढ्या डबल मुका प्राणी त्याच्या स्वत पायानं पुढे पळल. त्यामुळे तुला सांगते, असा जरी निंदा करत असशील तर असाच निंदा कर, पण त्याच्या डबलीनं बाळा माझा मुका प्राणी पुढे. 500चा शर्ट, 500ची पॅन्ट आणि 500चा चप्पल घालून आमच्या समोर रुबाब करू नको. ज्या वेळेला हिशोब काढल त्यावेळेला आमच्या चप्पलापाशी थांबायची लायकी तुझी नाही. त्यामुळे सांगते, निंदकाचं घर असावं शेजारी. तू असा निंदा नालस्त्या कर, तू असा शेजारी बसून बोल. अरे तू जेवढा बोलशील तेवढ्या ईर्ष्येनं पुढे चालणारी आमची अवलाद आहे. चल हो बाजूला.
सुतीला म्हणतय चवंडक याला रे माणिक उधग आई उध.